नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देवगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या हळदीच्या शेतामध्ये उभे आहोत आणि तणनाशक फवारणीनंतर सुद्धा आपण बघू शकता खालच्या साईडनं किती तण झालेलं आहे. आणि हे तणसुद्धा आपण ग्लायसोफेट म्हणजे राऊंडअप आणि ग्लॉफिगन याचं कॉम्बिनेशन मारूनसुद्धा हे गेलं नाही, हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आमच्या या शेतामध्ये तणांचा खूप प्रादुर्भाव होत असल्यामुळं आम्ही बेडवर का लागण करत नाही याचा फायदा आता तुम्हाला समोर दिसतोय. आता नुकतेच काही ठिकाणी हे असे हळदीचे कोंब वर येत आहे आणि आपण या हळदीमध्ये लगेच एक ताशाचं पाळी देऊन हे जे काही तण निघालेलं आहे याला आपल्याला थोडंसं कमी करता येते आणि निंदन खर्च कमी होतो, कारण आपण 1 ते 2 पाळी या ताशाची यांना देऊ शकतो. हे पहा, आता हे पाळी दिल्यानंतरचं हे क्षेत्र आणि अंदाजही चुकत नाही. आता बऱ्याच ठिकाणी उगवण झालेली आहे, त्यामुळं एकदा तास पडल्यानंतर सहसा हळद वर येत नाही. आणि कुठलं या ठिकाणी बघा, कुठेही हळदीला हे नाही, जी उगवलेली आहे ते पहा काही ठिकाणी बस याच्या जस्ट बाजूनं आऊत जात आहे. आणि मेन कारण हेच की याला सरी पाडेपर्यंत आपण यामध्ये आवताच्या पाळ्या देऊन याची आंतरमशागत करू शकतो.